आणि नीट नीट जा, पोटाला भरपूर खा आणि तिथं त्या हवाई सुंदर असतात त्यांच्याकडं माकडाकडे बघू नका, आबरू घालू नका न्या.
काय हवाई सुंदरी असते तू अयो भाऊ भाऊ त्यांना विचारून बघा माझ्या लग्नाचं काय झालं तर.
मग नाही
पिशवी पिशवी देऊन ठेव, घरी देऊन या पिशवी.
असली पिशी घेऊन चाललाय.
हा आणि मग ही आपला मराठी बाणा कळू दे की दिल्लीवाल्यांना बी मराठी माणूस कसा असतो ते. आपले
म्हणजे तिथं आबरू घालायला का झालं?
असू दे बाळू,
सुटके असावे, सॅक असावे,
हा
त्यांच्यावर
मागाड काय
ह्याच्यात कपडे घातल्यात भाऊंची.
त्यांच्यावर त्यांच्यावर छाप पाडण्यासाठी असं साधे जीवन उच्च विचार.
मग ही कशाला आणलंय आकडायला चिलिक बिल घालायला?
हा हा
खाली कोल्हापुरी, डोक्यात गांधी टोपी आणि मधी
हा
चला आपण कुठं जाऊ सोडू.
अरे जा की तुम्ही लगा जा प्लीज सुभाषराव.
नाही नाही रामभाऊ असं कसं?
अब नाही नाही
नाही नाही
रामभाऊ तिथं गेल्यावर वेळ मिळाला ना आता हाडांच्या दवाखान्यात पण दाखवाय आखडलंय ना.
हा
हा खंडलाय बाळू, काळजी घे बाळा.
ना तुझं जळ तिकडे असं काय मोटार निघाला ह्याला.
रामभाऊ जातो आम्ही. चला सरपंच.
चल संजू जा सरपंच जा.
आजा या या
नीट जा बर का.
जा की सरपंच.
आणि असलं का आमच्या भावसार काहीतरी मिळवा सरपंच, नीट काळजी करू नका.
आणि नीट या, नीट या.
सरपंच जाता जाता शिवाय खाचाला माणसातले पुढचं रान हाणू नका, नाही तर मी ताणून मारे ना.
सॉरी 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 भाऊ, कवा कवा माझ्या अक्कलच घाण पडती, काय बोला हे कळत नाही भाऊ. पण सांभाळून घ्या भाऊ, तुमचंच लेकरू मी का लोकाच आहे का?
बर
पण तुम्ही कवा कवा का ना असं करता मग मला राग येतो थोडं.
चल आता गावातनं बाहेर पडायचंय.
हा हा
पाहुण्याकडे केली का व्यवस्था?
अहो तुम पाहुण्याकडं व्यवस्था केली आणि नाही म्हणलं ना तर हॉटेलवर सुद्धा व्यवस्था केली, काळजी करू नका.
असं
गाणं म्हणजे तुमच्या पाठीचा काना आहे, कुठंच तुम्हाला वाकून देणार नाही.
2 दिवस सायलेंट मोडला फोन टाकून द्यायचा, कोणाचाच घ्यायचा नाही. मंत्र्याचा आला तरी उचलायचा नाही.
हा मंत्र्याचा फोन तेवढा आहे.
बरं काय बाकी तयारी झाली का?
बाकी सगळे तयारी झाली, तुम्ही फक्त आता माझ्याबरोबर चला भाऊ.
अरे काय करतोय गाणं?
अहो चला, तुम्हाला सरप्राईज आहे, चला फक्त सरळ पुढे चला.
ए गाणं काय पोरकटपणा लावलाय रे?
हा पोरकडपणा सरप्राईज आहे तुमच्यासाठी, बघितल्यावर ना आनंद होणार तुम्हाला, आनंद आला आला.
आलं का?
आता उघडा डोळे.
ए अरे पुरस्कार तुला मिळाला का मला मिळालाय?
का
माझा फोटो कुठं आहे?
तुमचं वय? अहो हे काय तुम्ही इथं या हो का की काय हो, किती गोंडस दिसताय तुम्ही हो का? हे काय भाऊ किती गोंडस दिसताय.
गाणा एक ह्याच्यामध्ये त्रुटी.
काय झालं भाऊ?
माझ्या फोटो खाली भावपूर्ण श्रद्धांजली का नाही टाकलं?
अयो सॉरी सॉरी भाऊ, विसरलोच आहो. अहो, माझी गडबडच तेवढी झाली भाऊ, एकट्याच्या मागे एवढी धावपळ म्हणलं बघा बरं तुम्ही.
पुढच्या वेळेस नक्की टाका.
हा टाकेल टाकेल भाऊ, नक्की टाकेल हा. एवढी बार माफ करा.
ए मठ्ठ डोक्याच्या, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणजे मेल्या वात्यात.
अयो मला नाही माहित भाऊ, सॉरी सॉरी बरं का. आणि मग बघा की मी नाही हो टाकलं भाऊ.
अरे छापायचा छापायचा निदान गॉगल तरी घालायला पाहिजे होता रामभाऊला, किती सुंदर दिसला असता.
अहो मी गॉगलवालाच भाऊ फोटो शोधत शोधत होतो, पण तो अचानक गावलाच नाही, त्याच्यामुळे ह्यो टाकला. पण भाऊ ह्यो बी फोटो काय वाईट नाही, अहो नजर लागण्याजोगा फोटो ह्यो.
गणा, बोर्ड किती किती बाय कितीचा बोर्ड आहे?
अहो भाऊ 10 बाय 12चा बोर्ड ह्यो.
म्हणजे 10 फुटात तू, 2 फुटात मी.
भाऊ तुम्ही असं माझ्यावर संशय घेतला ना म्हणून मला लय वाईट वाटतं. तुम्ही सांगा सगळ्या माणसांना मी काय सांगतो, भाऊ म्हणजे माझं काळीज आहेत, भाऊ म्हणजे माझ्या काळजात आहेत. तुम्हाला मी कुठं बसवले बघा बरं, माझ्या काळजात आहे का ना तुम्ही?
का जात नाही का ना पायात बसवलंय तुझ्या.
अहो नाही राव भाऊ, माझं पाय आणि माझं काळीज एकसारखंच झालंय आता कष्ट करून करून.
गणा, नात्यात गोत जर आणलं ना तर मी अक्षरशः तुझं कान उपटीन बर का.
भाऊ संशय माझ्यावर राव भाऊ, मी जातो आपला माघारी भाऊ. मग माझ्यावर संशय घेत असेल तर कशाला बरं तुमची भाकरी आणि
चाल. केलेल्या सगळ्या गोष्टी पाणी फिरवू नको, चाल. आणि सारखी भाकरी नाचवू नको तिथं, चल लवकर.
भाऊ भाऊ इकडे या की, इकडे या की. ह्यो तुम्हाला पुरस्कार मिळाला का नाही? रामभाऊ यांना दिल्ली येथे करून दाखवले, ह्यो पुरस्कार तुम्हाला मिळाला का नाही? भाऊ माझं लग्न करा, मला बी तुम्हाला काहीतरी करून दाखवायचंय.
असं ना, आधी करून दाखव मग लग्न करतो.
हा भाऊ तुम्ही आधी लग्न करा, मग मी काहीतरी करून दाखवतो. काय असतं माहितीये का भाऊ, प्रत्येक यशस्वी पुरुषामाग एका स्त्रीचा हात असतो. माझ्या माग तुमचा हात असल्यामुळे कदाचित मी अपयशी होत असेल भाऊ, म्हणून माझं लग्न करून द्या.
प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमाग माझा सुद्धा हात असतो. टाकू का हात एक? होय रे, चल आधी पुरस्काराचं बघू, नीट चाल.
तुम्हीच चाला की.